आणि त्यानंतर मग पुरुष कार्यकर्ते जेवढे आलेले आहेत तरी त्यांच्या पाठीमागं दोन लाईनी करायच्या आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपला हा मोर्चा जो आहे, या मोर्चाचं स्वरूप असं आहे की आपल्याला पोलीस यंत्रणेच्या कोणत्याही गणवेशाला न काही गालबोट लावता, न काही पोलिसांना बोलता आपल्याला अॅट्रॉसिटी ऍक्ट विद्यमान आमदार भास्कर जाधव यांनी कलवडगावीच्या जातीवाचक शब्दाचा प्रयोग करून आतापर्यंत ज्या ज्या पद्धतीचा अस्पृश्य शब्द वापरला जातो या विरोधात आम्ही विराट मोर्चाचं आयोजन करतो वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून. आणि म्हणून अॅट्रॉसिटी ऍक्ट कशी लागत नाही ते आम्हाला पोलीस यंत्रणा सांगायचं, परंतु दबावाखाली विद्यमान आमदारच्या बेडकासारखे डोळे मोठे करून प्रशासनाला घाबरवून लोकांच्या कमजोरीचा गैरफायदा घेऊन मतांचा वापर करून त्याच मतदारांना उलट सुलट अपमानित वागणूक देऊन षडयंत्र रचणाऱ्या भास्कर जाधवच्या विरोधात अॅट्रॉसिटी ऍक्ट आणि आम्ही त्यांच्या विरोधात आंदोलन मागच्या टायमाला इथूनच सुरुवात केली होती. म्हणून माझ्यावरती जो हल्ला प्रकरण केला आला आणि माझ्यावरती अकरा टाके पडण्यात आले, या सर्व जबाबदारी आणि संशयाची सुई विद्यमान आमदार भास्कर जाधवांकडे जाते. आणि म्हणून आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. पोलीस यंत्रणेला आज आम्ही सांगणार आहोत की बाबांनो, आपण जे म्हणताय की भास्कर जाधव बोललाच नाही, बाबांनो आपण जे बोलताय एखादी क्लिप दाखवा. बाबांनो, भास्कर जाधव एक सरळ आणि चांगला कार्यकर्ता आहे, पण भास्कर जाधव किती जातीवादी आहे आज आम्ही तुम्हाला क्लिपच्या माध्यमातून दाखवणार आहोत, नक्की ठेवा लक्षात. आपण म्हणताय ना हम भीम के सैनिक हैं, जिस दिन मैदान में उतरते हैं ना अच्छी अच्छी की गिल्ली हो जाती है भैया. फिर से आए हम मैदान में, ध्यान में रखना. अण्णा जाधव कहते हैं और वंचित बहुजन आघाड़ी वही है, ध्यान में रखना. आणि म्हणून मी सगळ्यांना विनंती करेन की आपल्याला आपल्या आंदोलनात्मक भूमिका भूमिकेच्या माध्यमातून आंदोलन करायचं आहे. माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणणं आहे की आपण एका लाईनीत पाठीमागं पोलिसांना सहकार्य करायचं आहे. पोलिसांना कोणत्याही गोष्टीचं तकलीफ होतं कामा नये. ज्या पद्धतीने पोलीस यंत्रणा आम्हाला सहकार्य करते त्याच पद्धतीने त्यांना सहकार्य करून अॅट्रॉसिटी कशी लागते आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कशा पद्धतीचं आम्हाला शिकवलंय कशा पद्धतीने न्याय मिळवून घ्यायचा आहे, काय एव्हिडन्स आहे, काय आमच्याकडे पुरावे आहे, हे सगळं आजच्या दिनी आजच्या दिवशी ओपन होणार आहे. माझ्यावर हल्ला झाला, सोळा तारीखला हल्ला झाला, सॉरी सतरा तारखेला हल्ला झाला आणि मोर्चाच्या दोन दिवस अगोदर तुम्हाला गुंडे भेटतात का? वा रे वा, वा रे वा, भास्कर जाधव वा, तेरी राजनीति को ध्यान में रखना, अब तो आए हैं मैदान में हम भी. आणि म्हणून दोन दिवसापूर्वी, एक दिवसापूर्वी आमच्या गुंडा भेटतात, एवढा दिवस काय करतो बेटा? आणि सगळी भाषा भास्कर जाधवच्या मुखातली तुमच्या मुखात. डीवायएसपी आपण थोडा आवर्जून शब्द प्रयोग करावा, कारण जिस दिन भीम सैनिक मैदान में उतरते ना, उस दिन कुछ तो डाउट होता है, ध्यान में रखना. आणि म्हणून आम्हाला सहकार्य असावं या भावनेनं सगळ्यांनी एका लाईनीत उभं राहायचं आहे, लाईनीत चालायचं आहे. माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण पटापट पटापट एका लाईनीत उभं राहायचं आहे.